दादा गेले, महाराष्ट्र शोकाकुळ. राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित अनंतराव पवार यांचे विमान अपघातात निधन झाले. त्यांना श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तसेच गाव बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
सर्वांना कळाली तर ते अचानक सर्वांना धक्का बसला की अजित दादासारखा व्यक्ती अशा प्रकारे जाईल ही कल्पनाही कोणाला करवत नव्हती. आणि कालची सकाळ ही महाराष्ट्रासाठी दुर्दैवी ठरली. कालचा दिवस हा महाराष्ट्राच्या राजकारणात एक काळा दिवस ठरला, कारण की अजित दादासारखा नेता तयार व्हायला 30 ते 40 वर्षाचा काळ जावा लागतो. त्यानंतर एवढा मोठा मोठ्या ताकदीचा नेता या ठिकाणी तयार होत असतो. त्याच्यामुळं ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये न भरून येणारी बाब आहे की 30-30, 40-40 वर्ष राजकारण केल्यानंतर अजितदादासारखा नेता तयार झाला. आपला स्पष्टवक्तापणा असन, विनोदी शैली असन, ही अखंड महाराष्ट्राने अजितदादाच्या काही वक्तव्य अजितदादा तो गोत्यात आले, पण त्यांनी जी काही शब्द केले त्यानंतर त्याबाबत ते माफी पण मागत नव्हते. मी बोललो बोललो, मी माफी मागणार नाही हे भरकटच सांगायचे. त्यांच्या जाण्याने महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, ते न भरून येण्यासारखं आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं व टाकळीभान ग्रामस्थांच्या वतीनं मी स्वर्गीय अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
एक विषय सांगायचा म्हणजे गावच्या विकासाच्या कामासंदर्भात दादांकडे निवेदन घेऊन गेलो असता साठे सर माझ्याबरोबर होते, मगर सर.
स्वर्गीय जयंतरावजी ससाने साहेब, आपले माजी आमदार भाऊसाहेबजी कांबळे आणि सर्व मुळा परिवाराचं संचालक मंडळ, आम्ही मुंबईत गेलो आणि 10:30ला आम्ही मंत्रालयाच्या खाली आतमध्ये जाऊन उभे राहिलो. अजितदादांचं चेंबर 5व्या मजल्यावर होतं आणि आम्ही लिफ्टची वाट बघत खाली उभे होतो. अजितदादांनी आम्हाला टायमिंग दिलेलं होतं, पण अजितदादा आमच्या नंतर मंत्रालयामध्ये आले आणि आम्ही खाली उभे असताना अजितदादांनी इतक्या स्पीडनी 5 मजले पायऱ्या चढून 5 मजले वर जाऊन आमच्या आधी ते चेंबरमध्ये जाऊन बसले. म्हणजे इतकं वेळेचं भान ठेवणारा आणि दिलेला शब्द पाळणारा असा नेता, शेतकऱ्यांचा कैवारी, दीनदुबळ्यांचा कैवारी असा हा नेता अजितदादा आपल्याला सोडून गेले. अजितदादांना मी आपल्या सर्वांच्या वतीने, टाकळीभान विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
यानंतर भारत बावा.